नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live one हे यूट्यूब चॅनल.
दीड महिन्यांपूर्वी लोणावळ्यातील नामांकित शिवदुर्ग मित्र या संस्थेमधील ओंकार पडवळ या तरुणाने आणि त्याच्या जोडीदार अस्मिता यांनी हायलाईनवर केलेली प्री वेडिंग शूट हे समाज माध्यमांवर प्रचंड प्रसिद्ध होत असून अनेकांकडून या जोडप्याला ट्रोल केलं जातंय. प्री वेडिंग करणारा ओंकार पडवळ हा तरुण कोण आहे, हा खेळ कोणता आहे, त्याचा या खेळातील इतिहास काय आहे हे आधी माहिती करून घ्या, वास्तव समजून घ्या, त्यानंतर ट्रोल करा, असे आवाहन शिवदुर्ग मित्र लोणावळा यांच्यामार्फत करण्यात येत आहे. लोणावळ्यातील ओंकार पडवळ आणि अस्मिता घोजगे यांचा विवाह सोहळा चार जून रोजी पार पडला. त्याआधी त्यांना प्री वेडिंग शूट करायचं होतं. ओंकार हा अनुभवी हायलाईन खेळाडू असल्याने आपल्या लग्नाची प्री वेडिंग हायलाईनवर स्पेस नेट लावून करायची त्याची इच्छा होती. अस्मितालाही खेळायची आवड असल्यामुळे तिनेही या आगळ्या वेगळ्या प्री वेडिंग शूटसाठी तयारी दाखवली. एकोणतीस एप्रिल रोजी त्यांनी लोणावळ्यातील डुक्स नोज येथील उंच कड्यावर संपूर्ण सुरक्षा बाळगून स्पेस नेट लावून प्री वेडिंग शूट केलं. अनेकांना या खेळाबद्दल माहिती नसल्याने या प्री वेडिंग शूटच्या माध्यमातून हा खेळ माहिती व्हावा असाही त्यामागचा हेतू होता. परंतु सध्या या दोघांचे प्री वेडिंग शूट समाज माध्यमांवर चुकीच्या पद्धतीने व्हायरल होत आहे. तसेच काही जण ट्रोलही करतायत. कोण आहे ओंकार पडवळ? ओंकार पडवळ मागील आठ वर्षांपासून highline, slack line, rock climbing हे साहसी खेळ खेळत आहे. त्याचप्रमाणे कडे कपारीत पडलेल्या लोकांचे रेस्क्यू बचाव कार्य करत आहे. महाराष्ट्रातील नामांकित अशा शिवदुर्ग मित्र लोणावळा ह्या रेस्क्यू टीमचा तो सक्रिय सदस्य आहे. सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यांमध्ये अडकलेल्या पडलेल्या लोकांना वाचवण्याचं कार्य तो निस्वार्थीपणे करत असतो. त्याने हिमालयात जाऊन गिर्यारोहणाचे प्रशिक्षण घेतलेले आहे. तसेच सह्याद्रीमधील रॉक क्लाइम्बिंग, हायलाईन तसेच हिमालयातील पर्वतरोहणाच्या मोहिमा यशस्वीरित्या पूर्ण केल्यात. हिमालयातील सोशाला ही अवघड मानली जाणारी मोहीम यशस्वीपणे पार करणारी ओंकार पडवळ आणि त्यांची शिवदुर्ग मित्र ही भारतातील एकमेव तर जगातली दुसऱ्या क्रमांकाची टीम आहे. त्यासाठी त्यांना अनेक पुरस्कारांनीही गौरवण्यात आले आहे. कुरवंडे गावातील नागफणी ह्या प्रसिद्ध सुळक्यावर तो नेहमी आपल्या साहसी खेळांचा सराव करत असतो. या खेळाबरोबरच तो नागफणी परिसरामध्ये वृक्षारोपणही करतो. हायलाईन म्हणजे नेमका खेळ कोणता? हायलाईन म्हणजे उंच दोन डोंगरांच्या मध्ये दोरी बांधून एका डोंगरावरून दुसऱ्या डोंगरापर्यंत दोरीवरून चालत जाणे. हायलाईन हा खेळ तसा भारतात नवीन जरी असला तरी जगभरात हायलाईन हा प्रसिद्ध खेळ आहे. हायलाईनवर चालणारा खेळाडू सेफ्टी बेल्ट वापरून सुरक्षितरित्या चालत असतो. हा एक सुरक्षित मानला जाणारा साहसी खेळ आहे. ओंकार गेल्या आठ वर्षांपासून त्यात पारंगत आहे. यावेळी बोलताना ओंकार पडवळ, हायलाईन खेळाडू शिवदुर्ग मित्र लोणावळा म्हणाला, माझी प्री वेडिंग शूट करण्याअगोदर हायलाईनचा सेटअप लावण्यासाठी माझ्यासोबत दहा तज्ज्ञ लोकांची टीम काम करत होती आणि त्यांचे त्याचे चित्रीकरण महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध ड्रोन एक्सपर्ट सौरभ भट्टीकर याने केले. सध्या हे प्री वेडिंगची व्हिडिओ सोशल मीडियावर चांगली चर्चेत असून काही लोकांकडून व्हिडिओमध्ये काही बदल करून ट्रोल करून लोकांची दिशाभूल केली जाते. हे सर्रासपणे चुकीचे. महाराष्ट्र लाईव्हसाठी सचिन शिंदे, मावळ.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra live one news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.